नऊ डिसेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी स्वामीजींनी कलकत्त्यापासून जवळच बेलूर येथे गंगा किनारी एका नव्या मठाची स्थापना केली. पुढे तो मठच रामकृष्ण मिशनचं प्रमुख केंद्र म्हणून उदयाला आला. असंख्य तरुण स्वामीजींचे शिष्य झाले. स्वामीजींनी ठामपणे सांगितलं की हा मठ जगातील सर्व विचारधारांमध्ये सुसंगती घडवून आणेल. जगातील सर्व धर्मांमध्ये असलेलं अंतिम सत्य एकच आहे. या श्री रामकृष्णांच्या शिकवणीनुसार या मठातूनही वैश्विक समरसतेची तळपणारी ज्योत साऱ्या जगाला प्रकाशानं भरून आणि भारून टाकेल. स्वामीजींना पुन्हा एकदा अमेरिकेला भेट देण्याचं निमंत्रण आलं. सुरुवातीला अमेरिकेत आणि नंतर संपूर्ण जगभर प्रवास करत त्यांनी सगळीकडे व्याख्यानं दिली. सततच्या प्रवासानं स्वामीजींना विलक्षण थकवा आला आणि त्यामुळे हळूहळू त्यांची तब्येत ढासळू लागली. बेलूरला पोहोचल्यावर ते ध्यानधारणेसाठी एकांतवासात गेले. चार जुलै एकोणीसशे दोन रोजी त्यांनी ध्यानमग्न अवस्थेतच महासमाधी घेतली, कारण त्यांचं कार्य पूर्ण झालं होतं आणि त्यांचा संदेश अखिल मानवजातीपर्यंत पोहोचला होता. ते खरे योगी होते आणि एखाद्या खऱ्या योग्याप्रमाणेच ते अनंतात विलीन झाले.